नमस्कार. आजच्या व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि सध्या मला सुट्ट्याच लागलेल्या आहेत आणि पूर्ण वेळ गार्डनला देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तर चला मग आज गार्डनमध्ये मी लावणार आहे लसूण. आणि लसणाच्या मी केलेल्या आहेत छोट्या छोट्या जे पाकळ्या असतात ते वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि लसूण लावणार आहे. आणि काही गार्डनची काही देखरेख काय चाललेली आहे पहा तुम्ही पण, त्यासाठी आपण एक फेरफटका मारूया गार्डनचा. आणि हे पहा भेंडी लावलेली त्या दिवशी, पहा किती छान छान आता अजून बारीक बारीक आहे, लहान लहान, आता येईल थोड्या दिवसात, पण उठलं आहे, आलं आहे, हेच खूप मोठी गोष्ट आहे. कारण वरून सिमेंट पडत असतं, रेती पडत असते, त्यात पण मरम्मत करून चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे. हे पहा कांद्याची पात, त्या दिवशी मी लावले होते ना मोड आलेले जे कांदे होते. हे पहा पालक किती छान मोठे मोठे पानं आलेले आहेत. खूप लावले होते पालक, आता दोन तीनच राहिलेले आहेत. आणि ते दोडका लावले होते ना त्या दिवशी, ते दोडक्याचं सुद्धा आता आलेलं आहे. हे गवती चहा आहे, हे कोथिंबीर आहे. घरच्या घरी किती मस्त असा हिरवा हिरवा भाजीपाला मिळतो ना. आणि हे मेथी आहे आणि इकडे लागलेला आहे कुंदरू, त्याला म्हणतो आपण तोंडले.
लागतील आता पण तोंडले
खूप छान स्वादिष्ट अशी ह्याची भाजी होते.
होईल आता ना.
तर इथं पाहूया पक्षाला ठेवलेलं काही राहिलंय का. हां, आणखीन आहे, दोन चार दिवस अजून चालणार आहे, पक्षी खात राहतील, मग नंतर तिच्यात आपण दुसरं घालूया.
थोडं थोडं ठेवलेलं आहे त्याचं, अजून थोडं दुसरीकडे पण मला ठेवायचं आहे. हे तोंडल्याची
आणि हे पहा, इकडे चिक्कूचं झाड किती लहान आहे पण चिक्कूसुद्धा लागलेला आहे.
पाहिलं का चिक्कू त्या दिवशी पण दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये, किती लहान झाड आहे आहे.
खूप म्हणजे छान वाटतं ना इकडं गार्डनमध्ये आलं ना, काय काय नवीन नवीन पालवीच फुटलेली असते, तर कुठं फुलच लागलेलं असतं, नवीन नवीन पाहायला मिळतं.
इकडं पण कांद्याची पात लावलेली आहे,
त्या दिवशी मी कांदे लावलेली होती ना, मोड आलेली, अंकुरित झालेली, उगी घरात पडलेले होते, मग ते टाकायचं कशाला, असं लावून टाकायचं.
पण कांदे लावलेले आहे. हे किती छान होतं ना, किती शरीराला थोडं लावलं ना.
आणि हे पहा आळूची पानं, किती थोडं लावलं, एक देठ लावलं की त्याचे एवढे दहा पंधरा पानं होतात. आणि आपण काय दररोज काय करत नाही, दोन चार दिवसाला करा, आठवड्याला करा. हे पहा किती सुंदर पानं, आयरनचे पत्ते हे डाळीत टाकून करण्यासाठी. हे शेवग्याचं बघा कसं झाड वाकलेलं आहे त्या स्टँड ठेवल्यामुळं, तरी पण फुलं खूप लागलेले आहेत. आणि हे जे मी आता पॉट तयार करून घेतलेला आहे ना त्या दिवशी, त्याच्यामध्ये आता लसूण लावणार आहे. हे पहा फूल वगैरे, हे हे जमीन आहे ना, ह्या जमिनीमध्ये आता मला लावायचं आहे लसूण. इकडे पहा फूल किती सुंदर आलेले आहेत गार्डनमध्ये आणि सगळ्याच गोष्टीचा संगम आहे, म्हणजे फूल आणि हिरवं आणि भाजीपाला सगळं काही. आता मी लसणाचे करून घेते पाकळ्या, वेगळ्या वेगळ्या पाकळ्या करून मग लसूण एक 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 लसूण जमिनीमध्ये टोबायचं असतं. सगळं आपल्याला इंटरेस्ट आहे म्हणून सर्व माहिती आहे. आणि वरून आम्ही शेतकऱ्यांचेच मुलं म्हणायचे, वडील शिक्षक होते आणि शेतकरी पण होते, त्यामुळं सर्व शेतातल्या सगळ्या कामाची माहिती आहे. हे पहा, थोडंसं आता मी त्याला ओलं करून घेतलं, पाणी मारलं त्या पॉटला आणि थोडंसं थोडंसं आता त्याच्यामध्ये टोबणार आहे. आणि खूपच इंटरेस्ट आहे ना शेती करण्याचा आणि काही पण बीज लावण्याचा, कारण नवीन नवीन सकारात्मक भाव याच्यामुळे ना आपल्याला आपल्या मनामध्ये उत्पन्न होतात आणि काही वेगळं काहीतरी टेन्शन काहीच मनात राहत नाही. असे जर आपण कामं केले ना आपल्याला कोणताच विचार येत नाही, कोणी असं म्हणलं तसं म्हणलं, काहीच भाव मनामध्ये उत्पन्नच होत नाही. जर काही कोणी म्हणलं तरी ते आपण लक्षातही घेत नाही आणि ते मनावरही घेत नाही. अशा कामामुळे ना खूप मोठा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आणि आपल्या जीवनावर सुद्धा याचा खूप चांगला परिणाम होतो. म्हणून प्रत्येक माणसाने ना प्रत्येक माणसाने आपल्याला कुठंतरी कुठं गुंतवून घ्यावं आणि तेही आपल्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे त्या कामात. मला अशा कामामध्ये खूप इंटरेस्ट आहे, झाडं लावणं, फुलं लावणं, भाजीपाला लावणं. मी खास करून घरच्या मागे माझ्यासाठी म्हणून एवढी जमीन मी ठेवलेली आहे. कित्येकजण म्हणतात की असं तुम्ही सोडू नका, इथे रूम बांधा की तुम्हाला किराया येईल, पण नाही, मी म्हणलं नाहीच, एवढं जागा माझ्या मी राहीपर्यंत राहणार, याला मी काहीच करू देणार नाही. म्हणून मी पहा किती छान असं आता इथं लसूण लावलेलं आहे. आता थोड्याच दिवसात पहा तुम्ही कसं लसूण येतं आणि दररोज नवीन नवीनच ना मोड उठतात, अंकुर उठतात ना, खूपच छान वाटतं. आपण किती दुःखात रागात असलं की तिथं नवीन फूल बघितलं की सगळा राग जातो आपला आणि नवीन पाहायला मिळतं. आणि कसं म्हणजे किती छान जमिनीमधून अंकुरित होतं, मग ते मोठं होतं, मग ते फळ द्यायला तयार होतं आपल्याला आणि आपण ते फळ घेतो, मग खातो. म्हणजे किती ते द्यायला तयार आहे ना आपल्याला, पण आपण घ्यायलाच तयार नसेल तर ते कसं देईल बरं आपल्याला. आणि हे पहा इथं पात्रेच्या भाजीला मी सांभाळता सांभाळता दोन एक वर्ष तरी झाला असेल सांभाळत आहे. दोन दोन पानं नेहमी तोडायची कधी पाहिजे असेल तर, पण त्याचं जर जी बीज आपण जर नष्टच केलो, त्याला समाप्तच करून टाकलो तर ते पात्रेची भाजी आपल्याला कुठून मिळेल? त्याची बीजसुद्धा मिळत नाही. शहरामध्ये सर्व काही मिळेल, पण असे एक एक भाजीपाला असतेत ना, त्याचं बी तुम्हाला कुठे हुडकलं तरी मिळणार नाही. सर्व मिळेल, पैसा आहे, पण असे बीज तुम्हाला पैसे घेऊन फिरलं तरी मिळणार नाही. म्हणून मी ते तसंच ठेवते, त्याला जिवंत ठेवते.
पाव किती दिवस येईल तितके दिवस. मग पात्रीची भाजी मिळेल का म्हणत मला नंतर कुठंतरी शोधत फिरावं लागलं. किती शोधलं तरी मला परत भेटणार नाही. ते आमच्या भावाच्या शेतातून मी आणलेलं आहे. आता एक वर्ष झालं जवळजवळ आणि दोन झाडं राहिली आणि तसंच मी त्याला सांभाळून ठेवलेलं आहे. किती त्याला घालवण्याचा, काटण्याचा, काढून टाकण्याचा प्रयत्न फौजी साहेबाकडून झालेला आहे. म्हणजे त्यांना त्याचं महत्त्व नाही मा-, माहिती ना. मग ते किती आपल्याला शरीराला पौष्टिक असतं आणि किती रोगप्रतिकारक असतं तेही त्यांना तेवढं माहिती नसल्यामुळं ते काय आहे हे काढून टाक, काढून टाक म्हणतात, पण मी नाही. इथे पण पहा मी लसूण लावलेला आहे ह्या पॉटमध्ये. आता नवीन तयार केलेला आहे पॉट. मध्ये कचरा टाकला, वरून नंतर जे कचरा म्हणजे घरातला आपलं भाजीपाल्याचा कचरा निघालेला वेस्ट मटेरियल, आणि त्यात मग माती टाकली, अजून काहीच खात टाकलेलं नाही आणि परत पाणी घालूनच ते आता मी लावलेली आहे. तर अजून इथं माझं काम झालेलं नाही आहे. आता पाणी सगळ्यांना घालायचं आहे आणि ते लाकूड लावून मी त्याला खडी केलेलं आहे ज्या पात्रच्या भाजीला. चला आता मुख्य म्हणजे लसूण लावायचं झालेलं आहे आणि सगळीकडेच आता पाणी घालून घेते. जिथं लसूण लावले तिथंही घालते आणि अगोदर जे बी टाकलेलं होतं तिथंही पाणी घालते आणि सगळ्याच झाडांना एकदा पाणी घालून सोडलं की मग उद्यापर्यंत आपल्याला निश्चिंत आणि झाडं एकदम टवटवीत एकदम सुंदर दिसतील. कारण त्यांना खाद्यपदार्थ घालणं खूप जरुरी आहे. जसं आपण दररोज जेवण करतो, तीन टाईम आपण जेवतो, मग ह्यांना एकच वेळ घाला फक्त पाणी, फक्त एक वेळ पाणी घालायची गरज असते. जास्त ही वेळ ते पाणी मागत नाहीत, त्यांना जास्त पाण्याची सुद्धा गरज नाही. जास्त पाणी घातलं तर मग ते सडून जातील. त्यांना कोणतंही अधिक सहन होत नाही, ते जेवढं आपल्याला लागतं तेवढंच ते ऑब्झर्व करतात. तर पाणी घालून घेते आणि उद्या परत पाणी घालणं मला होणार नाही, कारण उद्या आहे येळामोशा आणि येळामोशाला जायचं आहे आमच्या मुलीच्या सासरी. तर ते पण व्हिडिओ येईल, नक्की बघा कशी कशी वेळामोशा झाली तिथली मुलीच्या सासरची. तर ह्या वर्षी आम्ही आमच्या गावी जाणार नाही, कारण आमची जे दीर आहेत ते वारलेले आहेत, त्यामुळं आम्ही ह्या वर्षी येळामोशा करणार नाही. म्हणून आमचे मुलींच्या गावी जाणार आहे. इथून थोड्याच अंतरावर तिचं गाव आहे आणि ते राहतात तिथंच, आमच्या घराशेजारीच जवळच राहतात आमच्या मुलीचे. तर तिकडे येळामोशा कशा प्रकाराची करतात पाहूया. आपल्याकडे पण येळामोशा करतच असतील. आज पूर्ण दिवस जो रविवारचा आहे, येळामोशाची जी भजी वगैरे करण्याच्या प्रिपरेशनमध्ये घालतात. सर्वांना खूप खूप काम असतं आज बायकांना. आणि नंतर उद्या तर पूर्ण दिवस शेतातच येळामोशाचं जेवण जेवत, पूजा वगैरे करणं शेताची, हे सर्व काम चालू असतं. तर चला मग मी पाणी घातलेली आहे आणि कशा कशा प्रकाराची मी झाडं वाढवली ते तुम्ही आता पाहिलेलंच आहात.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सर्व पाहत आहात की आजकाल यूट्यूबवर काय तमाशा चाललेला आहे. किती नवरा बायको गलिच्छ भाषेमध्ये बोलतात, तसे व्हिडिओ करतात, मारहाणीचे व्हिडिओ करतात, अंग प्रदर्शनचे व्हिडिओ करतात, लोकांना काही पण टीका टिप्पणी करण्याचे घाणेरडे व्हिडिओ करतात आणि त्याच्यावर भरभरून व्ह्यूज असतात. पण तुम्ही तसे नाही, तुम्ही खूप चांगले स्नेह मला दिलेला आहात. तुम्ही आतापर्यंत स्वच्छ आणि असं चांगल्या व्हिडिओला तुम्ही समर्थन करत आहात. ह्या विषयाचा मला खूप खूप आनंद होतो. असंच आपला स्नेह माझ्यावरती राहू द्या आणि असंच तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत चला. तर तुम्हाला हा पण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.